लोकनेते माझे जवळचे मित्र, ज्यांच्या सामाजिक कार्याचा मला कायम अभिमान वाटतो. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जेव्हा सर्वसामान्य कुटुंबातली माणसं जनतेच्या काळजावर अधिराज्य गाजवतात तेव्हा त्यांचा अभिमान हा प्रत्येकाला वाटतो. आणि मी समस्त नगरकरांचं मनापासून आभार मानतो की इतका उदंड उदंड प्रतिसाद आपण लाखोंच्या संख्येने शिवपुत्र संभाजी या महानाट्याला दिला. आणि लोकनेते नीलेश लंके प्रतिष्ठानच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक. तुम्हाला प्रत्येकाला मानाचा मुजरा आहे. कारण लाखोंच्या संख्येनं इथं रोज प्रेक्षक असताना ज्या पद्धतीनं आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे नियोजन केलं, हे खरोखर वाखाणण्यासारखं होतं. खरं तर मला अनेक पत्रकारांनी हा प्रश्न विचारला की सातत्याने गेले काही दिवस विरोधक माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला घेरण्यासाठी येत असताना तुम्ही नगरमध्ये येऊन महानाट्याचे प्रयोग का करताय? आणि ते फार महत्वाचं कारण होतं भावांनो. पद, राजकारण सगळं बाजूला, छत्रपती सर्वोच्च आहेत आणि त्यांचा इतिहास हा प्रत्येक काळजापर्यंत पोहोचला पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
पण हा जय जयकार नुसता करून चालणार नाही, तर हा धगधगता इतिहास जो तुम्ही चार दिवस अनुभवला, हा धगधगता इतिहास काय प्रेरणा देतो? या धगधगत्या इतिहासाने हीच प्रेरणा दिली की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकत नाही, झुकणार नाही. गेले काही दिवस आपण सातत्यानं राजकीय क्षेत्रात बघतो आहोत. कांद्यावर निर्यात बंदी आली, सोयाबीनचे भाव पडले, कापसाचे भाव पडले. महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात. याच्यातले सत्ताधारी पक्षाचे, त्यांच्या मित्र पक्षाचे एकोणचाळीस खासदार तोंड मिटून, मूग गिळून गप्प बसतात. आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणी भांडत नाही. तरुणांच्या नशिबातून रोजगार हिरावले जातात. रोज एक उद्योगधंदा महाराष्ट्रातून पळवला जातो, कोणीही बोलत नाही. महापुरुषांचा अवमान मागच्या काळात करण्यात आला, कोणीही बोललं नाही. आणि मग प्रश्न पडतो की येणाऱ्या लोकसभेत दिल्लीतून गुबो गुबो वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी डरकाळी फोडणारे वाघ पाठवायचे?
आणि हे तुमच्या मनात जे आहे, हे जे तुमच्या मनात आहे, मला वाटतं आज महाराष्ट्र हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे एक संघर्ष योद्धा म्हणून बघतोय. सगळे घेरायला आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेब लढतायत, उद्धव साहेब ठाकरे लढतायत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लढतोय. आणि लोकनेत्यांना खरं तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असतं. मी मागतोय, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा जर लोकनेता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत आला तर जबाबदारी तुमच्या सगळ्यांची. यावर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिणेमध्ये वाजली पाहिजे. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.